उंच पॉईंटपैकी एकावर आलो आहे आम्ही आणि हा एक सगळ्यात उंच पॉईंट गाईज या ठिकाणाचा, जिथून तुम्ही पूर्ण जालना बघू शकता. काय असा सीन आहे. आणि इथे काचा वगैरे पण आहे खाली. इतक्या वरती आहे गाईज की चिमणे पण खालून चालले इथून. <laughs> चिमणे पण आमच्या खाली, आम्ही इतक्या वरती आहे. तर आपल्याला या पण पाठीमागे असा सीन आहे गाईज. मेन जमीन तिथं आहे आणि यांनी अप करून इथं वरती जमीन बनवली guys. And so guys, back in my vlog. तर म्हणजे आजचा ब्लॉग मी स्टार्ट करतोय. And guys, by the way, तर आजचा आहे संडेचा दिवस. अँड गाईज, आता मी चाललो आहे आमच्या जालन्यातील इस्कॉन टेम्पलवर. आणि आजचा प्लॅन थोडा वेगळा आहे गाईज, माझा ब्लॉग शूट करायचा. आता तो कुठला आहे तर तो पुढं सांगेल मी, कदाचित मी तो प्लॅन पूर्ण करेल. आता हा एक तो प्लॅन आहे. आणि बाय the way, त्याच्या अगोदर मी चाललो आहे आता आमच्या जालन्यातील इस्कॉन टेम्पलवर. And so guys, stay tune in my vlog. And guys, तर आम्ही आलो आता इस्कॉन टेम्पलमध्ये. अँड सो गाईज, तर आपण आलो आपल्या पहिल्या पॉईंटवर गाईज. आणि आजचा रूल फार सिम्पल आहे गाईज. जालन्यामध्ये जितके पण उंच पॉईंट आहे गाईज, त्या ठिकाणी जाऊन आम्ही तिथून व्ह्यू कसा येईल तो चेकआउट करणार आहे. थोडं युनिक कॉन्सेप्ट आहे गाईज आणि तेच करण्याचा आता प्रयत्न करतोय. आणि बाय the way, आता आलो इस्कॉन टेम्पलवर आणि इथून आता याच्या टॉप फ्लोअरवर जाऊ. अँड गाईज, तर मंडळी, हा आहे आपला पहिला पॉईंट, सगळ्यात उंच पॉईंट आपल्या जालन्याचा. आणि याच्या अजून वरती जायचं आपल्याला अजून. And guys, by the way, तर आपण आपल्या पहिल्या पॉईंटवर आलो गाईज. आणि इथून कसा व्ह्यू होतो गाईज ते आता तुम्हाला दाखवतो. आणि मंडळी, आता वरती आलो आहे आम्ही आणि या ठिकाणी तुम्हाला एक दाखवतो गाईज की हे बघा किती वरती आहोत आपण गाईज. आणि इकडून तरी वाटत नसेल गाईज, तुम्हाला दुसऱ्या साईडून दाखवतो. इथलचे जितके पण घर आहे ना गाईज, सगळे सगळे लहान आहे गाईज. आम्ही सगळ्यात उंच पॉईंटवर आहे गाईज इथे नावाजवळ. आणि इथून बघा गाईज, असा काही व्ह्यू आहे खाली, फार खाली आहे गाईज, फार. आणि ह्या ठिकाणाचा सर्वात उंच पॉईंटपैकी एकावर आलो आहे आम्ही. आणि हा एक सगळ्यात उंच पॉईंट गाईज या ठिकाणाचा, जिथून तुम्ही पूर्ण जालना बघू शकता, पूर्ण जालना बघू शकता गाईज. आणि तो एक हॉस्पिटल आहे परिणिका न्यूरोकेअर, आणि तो पण आमच्याच याला आहे गाईज. म्हणजे जितकी आमची हाईट आहे तितकीच आहे त्याची. आणि असा काही इकडचा सीन आणि इथून असा काही व्ह्यू होता गाईज आपल्या जालन्याचा.
आणि मंडळी, ही जागा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या जालन्याचा जो सेकंड सर्वात उंच पॉईंट आहे गाईस, आता त्या ठिकाणी जाणार आहोत. तसं तर सर्वात उंच कुठला पॉईंट आहे ते तर मला पण माहिती आहे गाईस. मी फर्स्ट या ठिकाणी आलो आहे आणि दुसरा एक पॉईंट आता त्या ठिकाणी जाणार आहोत. अँड सो गाईस नाव तर आपण आलो आपल्या सेकंड प्लेसवर गाईज. आणि this is the second place guys. ही आहे आमच्या जालन्याची पाण्याची टाकी. अशी आमच्या जालन्यामध्ये 3 पाण्याच्या टाकी आहे आणि ही एक आहे. तर याचा जो टॉप फ्लोअर गाईज, आता त्या ठिकाणी चाललो आहे. अँड गाईज, तर आता चाललो आहे पाण्याच्या टाकीवर. अँड गाईज, या ठिकाणी मी अगोदर पण येईल, हे तर खतमच नाही होईल, किती वरती आहे. अँड गाईज नाव तर वरती आलो गाईज. आता आबा पाय दुखायला लागले, बस इतकंच ठीक आहे. वरती अजून जायला पॉईंट आहे, पण वरती काय जायचं, काय गरज आहे वरती जायची. आणि इथून व्ह्यू बघा गाईस कसा येतो. अँड गाईस, तर आता दाखवतो इथूनचा व्ह्यू कसा आहे. अँड गाईस, हा असा काही व्ह्यू आहे बघा. बघा गाईस, पूर्ण जालना दिसतोय आमचा इथून. बघा गाईस, काय असा सीन आहे. आणि इथे काचा वगैरे पण आहे खाली. बघा गाईस, असा काही हा सीन आहे. आणि किती लांबपर्यंत दिसतोय बघा गाईस, फार लांबपर्यंत दिसतोय गाईस बघा. आणि अलीकडचा एरिया आहे ना, हाच विजिबल व्हायला मला. तो पलीकडचा आहे ना, सगळी धुप्पन आहे गाईस, धुप्पन दिसायला लागलं मला. तर तिकडचा काही नीट क्लिअर विजिबल होत नाही आहे, फक्त इथून अलीकडे हा जो पॉईंट आहे हा दिसायला मला. बघा गाईस, हा असा काही पॉईंट. आणि या ठिकाणी चालू आहे क्रिकेटची मॅच, सॉरी फुटबॉल चालू आहे इथे, मी पाहिलंच नाही. फुटबॉल चालू आहे गाईज इथे. आणि गाईज इतक्या वरती आहोत आपण, तिथे तर आपली प्लॅटिना. आणि बघा गाईज, असा व्ह्यू येतो का इथून. बघा गाईज, काय असा व्ह्यू आहे. आणि याच्या पलीकडून दाखवतो गाईज, तर हा बघा असं काही व्ह्यू आहे इथून. Wow, nice.
हो, झटक मला थोडा. अँड गाईस, पब्लिक बघा कितकुशिक दिसायला लागली आम्हाला. आम्हाला तर लहानच दिसायला लागली गाईस. कॅमेरामधून बघा कितकुशिक दिसायला लागली, कारण फार वरती आहोत आम्ही. कशी दिसायला बघा पब्लिक. खाली तशी इच्छाच व्हायली नाही इथून. फार मस्त वाटायला इथे.
हो.
आणि इथे फुटबॉलची मॅच पण चालू आहे, त्याच्यामुळे फार भारी वाटतं. सही आहे. किती बडा ग्राउंड आहे सचिव आहे फुटबॉल का.
समजे ना.
कोणता इतक्या वरती आहे गाईस की चिमणे पण खालून चालले इथून. <laughs> चिमणे पण आमच्या खाली, आम्ही इतक्या वरती आहे.
पहिले.
आणि मंडळी, आता खाली उतरतोय. अँड गाईज, बघा किती वर गेलतो आपण, ते तिकडं वरती गेलतो आणि आता जो आता तिसऱ्या पॉईंटवर. अँड गाईज, आयडिया तर त्या टावरवर पण जायचं आहे, पण आम्हाला एंट्री देणार नाही तिथं कोणी, नाही तर तिथं पण ब्लॉग शूट केला असता आपण. अँड गाईस, तर आपण आलो आपल्या आता थर्ड पॉईंटवर, शकून प्लाझा. आणि मंडळी, इथे तर आलोय आता आणि हे I think 4 फ्लोअरचं इमारत आहे गाईज आमच्या जालन्यामधली. हो, वरती आलो गाईज आणि याचा टॉप फ्लोअर आहे. वाव. आणि मंडळी, इथून आता दाखवतो व्ह्यू की कसा आहे तो आपल्या जालन्याचा. बघा गाईस, काय असा व्ह्यू आहे. तिकडून जालना दिसतो गाईस, पण आता इतक्या वरती गेलो ना गाईस, आता फार खाली वाटायला लागला. असं काही सीन आहे गाईस. <coughs> आणि आतमध्ये असं काही कन्स्ट्रक्शन चालू. फार दिवसानंतर बघितला गाईस हे आम्ही. मी तर कधी पाहिलंच नाही गाईस की आतून असं पण दिसतंय. आमच्या जालन्यामधला सगळ्यात खोल गड्डा होता हा. आता जालनेकरांना माहिती आहे गाईस की किती खोल होता, तर हा तो गड्डा आहे. <coughs> आणि आतून याचं काम आता चालू आहे. I think फार उंच बिल्डिंग बनवली. तरी 10 वर्ष झाले असेल काही गड्डा खोदून हा. 10 वर्ष अगोदर गड्डा खोदला होता काही, इतका खोल वाटत होता ना. आणि आतमध्ये जे असं जर छोटे छोटे खिंडी आहे पत्राच्या, त्याच्यामधून बघित होतो आम्ही. असं काही सीन आणि असा काही व्ह्यू येतो गाईस या ठिकाणाचा. बघा, full view of our Jalna city.
आणि मंडळी, काही अशा प्रकारचा व्ह्यू आहे हा. Wow. And guys, by the way, तर इथून व्ह्यू कसा आला गाईज, कमेंटमध्ये नक्की सांगा. वाव, इथून व्ह्यू कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा, हे आले गाईज पाण्याची टाकी. अँड सो गाईज, तर या पॉईंटवर आलतो आम्ही, पण आम्हाला परमिशनच नाही मिळाली, तर आम्ही कॅन्सल केलं ते जाणार. अँड गाईज, तर आम्ही आलो आता आमच्या फोर्थ पॉईंटवर. हा फोर्थ आहे, फोर्थ पॉईंटवर आलो गाईज. आम्ही जस्ट शूट करायला आलो आजचा. आणि हे कुठं आलो बघा गाईज आम्ही. ही तुम्हाला जागा माहिती आहे का गाईज, कमेंटमध्ये सांगा. आणि खाली ग्राउंड फ्लोअर आहे गाईज, आणि वरती त्यांनी असं हे केलेलं आहे बघा. असं वाटतं वरती जमीनच आहे, पण जमीन ॲक्च्युली खालीच येते आणि त्यांनी वरती असा प्लॅटफॉर्म तयार केला आहे. आणि जालन्यामध्ये इतकी भन्नाट जागा गाईज मला माहीत नव्हती. आता जस्ट ब्लॉग शूट करायला आलो तेव्हा दिसली गाईज मला या ठिकाणी बा. आणि बाहेरून ना फक्त बिल्डिंग दिसतात आपल्याला या, पण पाठीमागे असा सीन आहे गाईज. मेन जमीन तिथं आहे आणि यांनी अप करून इथं वरती जमीन बनवली गाईज, आणि किती सुंदर बनवली बघा. आणि आपल्या जालन्यामध्ये अशा प्रकारचा सीन आहे गाईज, अशा प्रकारचे अपार्टमेंट आहे, हे आता कळालं मला. एकदम मुंबई पुण्यासारखी फिलिंग आली गाईज मला. So guys, back in vlog. तर मंडळी, आपण सगळे ब्लॉग स्टार्ट केला and guys, this time is a evening. आणि मंडळी, आजचा हा ब्लॉग कसा गेला गाईज कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बाय the way, तर अजून एका ठिकाणी जाणार होतो मी, पण आता झाली इव्हनिंग, तर इव्हनिंग तर तेवढे काही मजा येणार नाही गाईज व्ह्यू बघायला, तर त्याच्यामुळं हा प्लॅन आता मी ड्रॉप केला. आणि काही जास्त हाय पॉईंट पण नव्हता, तो नॉर्मल पॉईंट होता. तर हा जो पॉईंट आहे गाईज हा मी स्किप केला. आणि गाईज बाय the way, तर आजचा ब्लॉग कसा वाटला गाईज कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि काहीतरी युनिक करण्याचा प्रयत्न केला गाईज असा की थोडाफार चेंजेस ब्लॉगमध्ये, काहीतरी नवीन उपक्रम, यासाठी हा मी फक्त एक ट्राय करून बघितला गाईज. आणि गाईज बाय the way, तर तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला गाईज कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मंडळी, हा ब्लॉग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा अँड कमेंट this video. तर मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये फक्त इतकेच. आपण भेटू आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.